नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुस्लिम काळातील शिक्षणाचा अभ्यासक्रम कसा होता याविषयीचा आढावा घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण पाठीमागील व्हिडिओच्या माध्यमातून मुस्लिम काळातील शिक्षण पद्धतीचा आढावा घेण्याचं काम चालू केलेलं आहे आणि या मुस्लिम काळातील शिक्षण पद्धती बघत असताना मुस्लिम काळामध्ये नेमक्या कोणत्या प्रकारची शिक्षणाची ध्येय होती ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की अगदी सुरुवातीपासून हिंदू धर्मीय जो राजा होता पृथ्वीराज चौहान, या पृथ्वीराज चौहानचा पराभव झाल्यानंतर मोहम्मद घोरीने भारतामध्ये मुस्लिम राजवटीची स्थापना केली किंवा मुस्लिम राजवटीचा पाया घातला. त्यानंतर कुतुबुद्दीन ऐबकने या मुस्लिम राजवट जी आहे ही भारतामध्ये सुरू केली आणि त्याच्यानंतर अनेक प्रकारची जी घराणी आहेत, मुस्लिम घराणे, त्या मुस्लिम घराण्यांनी भारतावर सुमारे साडेसहाशे वर्ष राज्य करण्याचं काम केलं की ज्या साडेसहाशे वर्षाच्या काळामध्ये भारतातील वैदिक आणि बौद्ध धर्मीय संस्कृती जी होती ती संस्कृती संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम या मुस्लिम काळातील लोकांनी केलेलं आपल्याला दिसून येईल. आणि मग या मुस्लिम काळातील शिक्षण पद्धती जी होती की ज्याला मध्ययुगीन शिक्षण पद्धती असं देखील म्हटलं जात होतं, या मध्ययुगीन शिक्षण पद्धतीमधील शिक्षणाची ध्येय आपण काल पाच बघितली की पहिलं होतं ज्ञानाचा प्रसार करणं, म्हणजे ज्ञानाचा प्रसार करणं हे पहिलं ध्येय होतं. त्याचबरोबर इस्लाम धर्माचा प्रसार करणं, त्यानंतर नैतिकता वाढवणं, भौतिक समृद्धी आणणं आणि राज्याला स्थैर्य आणि बळकटी प्राप्त करणे, अशी पाच ध्येय जी होती त्या ध्येयांचा आढावा आपण मागील व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि मग शिक्षणाची ध्येये बघितल्यानंतर ही ध्येय साध्य करण्याचं जे महत्त्वाचं साधन आहे तो म्हणजे अभ्यासक्रम. म्हणजे शिक्षणाची ध्येय जी आहेत ही ध्येय साध्य करण्याचं काम कशाच्या माध्यमातून केलं जातं तर अभ्यासक्रमाच्या माध्यमातून केलं जातं. आणि म्हणून या मुस्लिम काळातील शिक्षणाचा अभ्यासक्रम नेमका कसा होता ते आता आपण पाहणार आहोत. तर मुस्लिम काळातील शिक्षणाचा अभ्यासक्रम बघत असताना या मुस्लिम काळातील शिक्षणाचा अभ्यासक्रमाचा विचार करत असताना दोन बाबी आपल्याला या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे एक म्हणजे इस्लामिक धर्माचा जो शिक्षणाचा अभ्यासक्रम आहे त्याचे दोन स्तर पाडलेले आहेत, एक म्हणजे प्राथमिक स्तर आणि दुसरा आहे उच्च स्तर. आता प्राथमिक स्तरावरील अभ्यासक्रम म्हणजेच मक्ताब, त्याला असं म्हटलेलं आहे. मक्ताब हे शिक्षणाचं केंद्र होतं की जो प्राथमिक शिक्षण देण्याचं काम करत होतं. आणि दुसरं केंद्र होतं ते म्हणजे मदरसा, की ज्या मदरसामध्ये उच्च शिक्षण देण्याचं कार्य त्या काळामध्ये केलं जायचं. म्हणजे मक्ताब आणि मदरसा या दोन शिक्षण केंद्रांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवण्याचं कार्य केलं जायचं की ज्या मदरसामध्ये परत दोन प्रकारचं शिक्षण दिलं जायचं, एक म्हणजे धार्मिक शिक्षण आणि दुसरं आहे लौकिक शिक्षण. म्हणजे अशा पद्धतीनं मुस्लिम काळातील शिक्षणाचा अभ्यासक्रमाचा विचार करत असताना आपल्याला ह्या दोन शैक्षणिक केंद्रांमधील अभ्यासक्रमाचा विचार करावा लागेल, कारण या दोन केंद्रांच्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम केलं जायचं किंवा अभ्यासक्रम शिकवण्याचं काम जे आहे हे काम केलं जायचं. तर ह्या दोनही शिक्षण केंद्रांमधला अभ्यासक्रम साधारणपणे कसा होता ते आता आपण बघूया. त्याच्यातला पहिला स्तर आहे तो म्हणजे प्राथमिक स्तर, म्हणजे प्राथमिक स्तर किंवा मक्ताब. म्हणजे मक्ताब हे जे शिक्षणाचं केंद्र आहे किंवा प्राथमिक स्तर जो आहे या प्राथमिक स्तरावरील शिक्षणाचा अभ्यासक्रम नेमका कशा प्रकारचा होता बघा. मक्ताब हे प्राथमिक शिक्षणाचे महत्त्वाचे केंद्र होते. म्हणजे मक्ताबमध्येच प्राथमिक शिक्षण जे आहे हे प्राथमिक स्तरावरचं शिक्षण दिलं जायचं. त्यामुळं प्राथमिक शिक्षणाचं अतिशय महत्त्वाचं असं केंद्र होतं की विद्यार्थ्याच्या शिक्षणाची सुरुवात जी आहे ती सुरुवात या मक्ताबमध्ये व्हायची. जसं आपण गुरुकुल सिस्टीम बघितली किंवा वैदिक शिक्षण पद्धती बघितली ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याच्या शिक्षणाची सुरुवात करत असताना त्याची त्या गुरुकुलामधून केली जायची. किंवा बौद्ध काळातील शिक्षण बघितलं आपण की बौद्ध काळातील शिक्षण हे मठ किंवा विहारांच्या माध्यमातून सुरू हो केलं जायचं. तशाच पद्धतीनं मुस्लिम काळातील शिक्षण जे आहे या मुस्लिम काळातील शिक्षण केंद्रांचं नाव आहे मक्ताब, की ज्या मक्ताबमध्ये प्राथमिक शिक्षण जे आहे ते प्राथमिक शिक्षणाची सुरुवात विद्यार्थ्याच्या या मक्ताबमधून व्हायची आणि त्यालाच प्राथमिक स्तरावरील शिक्षण केंद्र असं देखील म्हटलेलं आहे. तर बालकांना या मक्ताबमध्ये विद्यारंभ करण्याच्या कार्यक्रमाला काय म्हटलं जायचं तर बिस्मिल्ला खानी. बिस्मिल्ला खानी अशा प्रकारचं नाव त्या केंद्र आपल्या उप कार्यक्रमाला दिलेलं आहे. म्हणजे मक्ताबमध्ये येण्याच्या पूर्वी, मक्ताबमध्ये प्रवेश करण्यापूर्वी त्या विद्यार्थ्याचा विद्यारंभ म्हणजे शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी जो काही उपक्रम कार्यक्रम केला जायचा त्या कार्यक्रमाचं नाव होतं बिस्मिल्ला खानी. म्हणजे जसं आपण वैदिक काळ किंवा बौद्ध काळ बघितला की वैदिक काळामध्ये पूर्ववैदिक काळ असेल किंवा ब्राह्मण काळ असेल या दोन्ही काळामध्ये विद्यार्थ्याच्या किंवा शिष्याच्या शिक्षणाची सुरुवात ही उपनयन नावाच्या संस्काराच्या माध्यमातून केली जायची. त्याचबरोबर बौद्ध काळातील जे शिक्षण होतं त्या बौद्ध काळातील शिक्षणामध्ये देखील पब्बजा नावाचा संस्कार केला जायचा आणि या दोन संस्कारांच्या नंतरच त्या विद्यार्थ्याला त्या मठविहारामध्ये किंवा गुरुकुलामध्ये प्रवेश दिला जायचा. तशाच पद्धतीनं मुस्लिम काळामध्ये देखील मक्ताबमध्ये प्रवेश देत असताना त्या विद्यार्थ्याचा विद्यारंभ म्हणजे शिक्षणाची सुरुवात करण्याचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला म्हणलेला आहे बिस्मिल्ला खानी. म्हणजे हा बिस्मिल्ला खानी कार्यक्रम झाल्यानंतरच त्या विद्यार्थ्याला मक्ताबमध्ये किंवा प्राथमिक स्तरावरील शिक्षणामध्ये प्रवेश दिला जायचा. आणि त्यावेळी बाल <clears throat> बालकाचं जे वय आहे हे वय किती होतं तर चार वर्ष चार महिने.
म्हणजे चार वर्ष चार महिने बालकाचं वय पूर्ण झालं की त्या विद्यार्थ्याला त्या मक्ताबमध्ये प्रवेश दिला जायचा. आता ह्या मक्ताबमध्ये मग प्रवेश दिल्यानंतर या मक्ताबमध्ये नेमकं त्याला काय शिकवलं जायचं किंवा तिथला अभ्यासक्रम नेमका कशा प्रकारचा होता, तर या काळामध्ये बालकापुढे कुराण आणि फारसी भाषेतील मुळाक्षरे अभ्यासासाठी ठेवली जायची. म्हणजे प्राथमिक स्तरावर हा बिस्मिल्ला खानी अभ्यासक्रम, हा बिस्मिल्ला खानी कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम झाल्यानंतर त्या बालकाच्या पुढं काय केलं जायचं की कुराण पवित्र असा ग्रंथ जो आहे त्यांचा, मुस्लिम धर्मियांचा किंवा इस्लामिक धर्मियांचा, त्या कुराण हा ग्रंथ आणि त्याचबरोबर फारसी भाषेतील मुळाक्षरे जी आहेत ही मुळाक्षरे अभ्यासासाठी त्या विद्यार्थ्याच्या समोर ठेवली जायची. कारण प्राथमिक स्तरावरील अभ्यासक्रमामध्ये मुळाक्षरावर आणि हस्ताक्षरावरच जास्त भर दिलेला आपल्याला दिसून येईल. जसं आपण आजच्या काळामध्ये देखील विद्यार्थ्याच्या शिक्षणाची सुरुवात करत असताना त्याला मुळाक्षर आपण शिकवतो किंवा हस्ताक्षर काढायला शिकवतो. अ ब क ड किंवा अ I ही जी मुळाक्षरं आहेत, स्वर आहेत, व्यंजनं आहेत, त्यांचा त्यांच्यापासून शिक्षणाची सुरुवात करतो. तशाच पद्धतीनं त्या मुस्लिम काळामध्ये देखील मक्तामधील प्राथमिक स्तरावरील शिक्षणाचा अभ्यासक्रम शिकवत असताना त्याच्यामध्ये मुळाक्षर आणि हस्ताक्षर याच्यावर जास्त भर दिला जात असलेला आपल्याला दिसत असेल. आणि या लेखन आणि वाचन हे जे कार्य होतं या कार्यावर दिवसामधून साधारणपणे चार ते पाच तास खर्च केले जायचे. म्हणजे लेखन करणं आणि वाचन करणं ह्या दोन कौशल्यांचा विकास व्हावा यासाठी दिवसभरामधून चार ते पाच तास खर्च त्याच्यावरच केले जायचे की जेणेकरून त्या प्राथमिक स्तरावरील मक्तामधील विद्यार्थ्याला लेखन वाचन हे कौशल्य अवगत झालं पाहिजे. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याचा उच्चार सु सुधारण्यासाठी त्या विद्यार्थ्याचा उच्चार सुधारण्यासाठी फारसी भाषेतील कविता ज्या आहेत या कविता उपयोगात आणल्या जायच्या. जसं आपण आज देखील पाढेपाठ करण्याचं तंत्र विद्यार्थ्यांना शिकवतो किंवा कविता तालासुरामध्ये त्यांना गायन करून घेतो त्यांच्याकडून, तशाच पद्धतीनं त्या काळामध्ये देखील त्या मुलांचा उच्चार सुधारण्यासाठी काय केलं जायचं तर फारसी भाषेतील कविता त्यांच्याकडून म्हणून घ्यायच्या किंवा त्यांच्या या कवितांचा उपयोग त्या विद्यार्थ्यांचा उच्चार सुधारण्यासाठी केलं जायचं. त्याचबरोबर फारसी भाषेतील व्याकरणाला देखील अभ्यासक्रमामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान होतं. म्हणजे अरबी भाषा असेल किंवा फारसी भाषा असेल, या फारसी भाषेमधील व्याकरणाला त्या काळामध्ये अभ्यासक्रमामध्ये महत्त्व होतं आणि अभ्यासक्रमामध्ये प्राथमिक स्तरावरील किंवा या मक्ताबमधील अभ्यासक्रमामध्ये फारसी भाषेतील व्याकरण देखील त्या विद्यार्थ्यांना शिकवलं जायचं. या फारसी भाषेतील व्याकरणाबरोबरच अजून काय शिकवलं जायचं बघा, तर अंकगणित म्हणजे व्यावहारिक अंकगणित जे आहे हे अंकगणित त्या विद्यार्थ्यांना शिकवलं जायचं. पत्रव्यवहार कसा करायचा हे शिकवलं जायचं, कारण पत्रव्यवहाराला त्या काळामध्ये अतिशय महत्त्व होतं. हस्ताक्षर त्याला काढण्यासाठी शिकवलं जायचं किंवा सुंदर हस्ताक्षर कसं काढायचं हे शिकवलं जायचं, व्याकरण शिकवलं जायचं आणि त्याचबरोबर नैतिक शिक्षण हा देखील त्या अभ्यासक्रमातला एक महत्त्वाचा भाग होता. कारण आपण मुस्लिम काळातील शिक्षणाची जी उद्दिष्टे बघितली, ध्येय बघितली की ज्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याची नैतिकता वाढवणे हे एक उद्दिष्ट किंवा ध्येय महत्त्वाचं होतं आणि त्यामुळं नैतिक शिक्षणाचा देखील त्या अभ्यासक्रमामध्ये समावेश असलेला आपल्याला दिसून येईल. आणि या मक्ताबमध्ये उर्दू हा जो विषय आहे, हा उर्दू विषय जो आहे, या उर्दू विषय या सर्व विद्यार्थ्यांना शिकावा लागत होता. म्हणजे उर्दू हा विषय म्हणून प्राथमिक शिक्षणामध्ये सर्व विद्यार्थ्यांना शिकावा लागायचा आणि हा सर्व जो अभ्यासक्रम आहे हा सर्व अभ्यासक्रम प्राथमिक स्तर किंवा मक्ताबमध्ये विद्यार्थ्यांना शिकावा लागायचा. आणि त्याचबरोबर इस्लाम धर्माचे शिक्षण किंवा व्यावहारिक शिक्षण जे आहे हे इस्लाम धर्मीय शिक्षण म्हणजेच इस्लाम धर्मीय कायदे असतील, रूढी असतील, परंपरा असतील, तत्व असतील, वचनं असतील, या सर्वांचा अभ्यास आणि त्याचबरोबर व्यावहारिक शिक्षण जे आहे, व्यवहारामध्ये आपल्याला उपयोगी पडणारं जे शिक्षण आहे त्या शिक्षणाचा देखील समावेश या मक्ताब किंवा प्राथमिक स्तरावरील अभ्यासक्रमामध्ये असलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे थोडक्यात काय की मक्ताब किंवा प्राथमिक मक्ताब हा प्राथमिक स्तरावरील शिक्षणाचं केंद्र होतं आणि या प्राथमिक स्तरावरील शिक्षणाच्या केंद्रामध्ये त्या विद्यार्थ्यांना मुळाक्षरे आणि हस्ताक्षरावर जादा भर दिला जायचा आणि त्याचबरोबर व्याकरण असेल, अंकगणित असेल, पत्रव्यवहार असेल, हस्ताक्षर असेल, नैतिक शिक्षण असेल, या सर्व प्रकारचं शिक्षण जे आहे हे सर्व प्रकारचं शिक्षण त्या काळामध्ये, मुस्लिम काळामध्ये मक्ताबमध्ये दिलं जायचं. त्यानंतर पुढील शिक्षणाचं केंद्र आहे ते म्हणजे मदरसा किंवा त्यालाच उच्च स्तरावरील शिक्षणाचा अभ्यासक्रम असं देखील म्हटलं जायचं. म्हणजे उच्च स्तरावर जर त्याला अभ्यास करायचा असेल तर उच्च स्तरावरील अभ्यासक्रमाचा जो स्तर होता तो म्हणजे त्याला शैक्षणिक केंद्र होतं ते म्हणजे मदरसा. जसं आपण बौद्ध काळामध्ये देखील बघितलं की मठ आणि विहारांमधून शिक्षण घेतल्यानंतर जर त्या विद्यार्थ्याला कायमस्वरूपी त्या संघामध्ये राहायचं असेल किंवा उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर संघामध्ये प्रवेश दिला जायचा, म्हणजे संघामध्ये प्रवेश देऊन त्याचं शिक्षण केलं जायचं. तशाच पद्धतीनं या ठिकाणी मुस्लिम काळामध्ये देखील उच्च स्तरावरील शिक्षणाचा अभ्यासक्रम जो होता तो अभ्यासक्रम शिकवण्याचं केंद्र म्हणून मदरसा हे मान्य पावलं होतं. आणि या मदरसामधील शिक्षण जे आहे हे मदरसामधील शिक्षण म्हणजे सध्याचं माध्यमिक किंवा महाविद्यालय शिक्षण संस्था जशा आहेत, महाविद्यालय जसे आहेत तशा पद्धतीनं त्या काळामध्ये ह्या मदरसा देखील होत्या. मात्र मुस्लिम काळाचा विचार केला तर हे उच्च शिक्षण देणारी जी केंद्र आहेत, मदरसा जे आहेत हे फारच कमी प्रमाणामध्ये होते. म्हणजे भारताचा विचार केला तर भारतामध्ये केवळ काही प्रमुख ठिकाणीच हे मदरसा असलेले त्या काळामध्ये दिसतील. उदाहरणार्थ आग्रा असेल, दिल्ली असेल, लाहोर असेल, अजमेर असेल किंवा लखनौ असेल, यासारखी जी मोठमोठी शहरं होती उत्तर भारतातली, त्या मोठमोठ्या शहरांमध्येच ही मदरसा होती आणि मक्तामधील शिक्षण पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना उच्च स्तरावरील शिक्षण घेण्यासाठी या वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन मदरसांमध्ये प्रवेश घ्यावा लागायचा आणि मदरसांमध्ये जाऊन त्यांना ते शिक्षण जे आहे हे शिक्षण पूर्ण करावं लागायचं. आता हा मदरसा किंवा हे मदरसामधील जो अभ्यासक्रम आहे हो हा अभ्यासक्रम साधारणपणे किती वर्षाचा होता तर दहा ते बारा वर्षांचा होता. म्हणजे मदरसामधील शिक्षणाचा जो कालावधी आहे हा कालावधी किती होता तर दहा ते बारा वर्षांचा अशा प्रकारचा हा कालावधी होता. आणि विद्यार्थी दहा ते बारा वर्ष त्या मदरसामध्ये राहून उच्च शिक्षणाचा अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम साधारणपणे शिकायचे. आणि या मदरसामध्ये जो काही अभ्यासक्रम त्या विद्यार्थ्यांना शिकवला जायचा त्या अभ्यासक्रमाचं विभाजन साधारणपणे दोन भागामध्ये केलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे मदरसामध्ये शिकवला जाणारा अभ्यासक्रम त्याचे दोन प्रकार होते किंवा दोन भागात त्याचं विभाजन केलं होतं. ते दोन भाग कुठले होते बघा, तर पहिला आहे धार्मिक शिक्षण आणि दुसरा आहे लौकिक शिक्षण. लौकिक शिक्षण किंवा त्याला असं दुसरं नाव दिलेलं आहे भौतिक शिक्षण. म्हणजे धार्मिक शिक्षण आणि भौतिक शिक्षण किंवा लौकिक शिक्षण अशा दोन प्रकारच्या शिक्षणाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश असलेला आपल्याला दिसेल. म्हणजे मदरसा किंवा उच्च स्तरावरील शिक्षणाचा अभ्यासक्रम जो होता हा अभ्यासक्रम या दोन प्रकारामध्ये विभागला होता. कारण आपण मुस्लिम काळातील शिक्षणाची ध्येय देखील बघितली होती की इस्लाम धर्माचा प्रसार करणे म्हणजेच धार्मिक शिक्षण जे आहे हे धार्मिक शिक्षण त्या विद्यार्थ्याला दिलं गेलं पाहिजे आणि त्याचबरोबर भौतिक समृद्धी साधणे की ज्याच्यामुळं हे भौतिक शिक्षण किंवा लौकिक शिक्षण जे आहे हे लौकिक शिक्षण त्या विद्यार्थ्यांना दिलं जायचं. म्हणजेच काय की मदरसामधील शिक्षणक्रम जो आहे, अभ्यासक्रम जो आहे तो साधारणपणे किती वर्षाचा होता तर दहा ते बारा वर्षाचा होता आणि त्याचं विभाजन दोन प्रकारामध्ये केलं होतं, एक म्हणजे धार्मिक शिक्षण आणि दुसरं आहे लौकिक शिक्षण. तर हे दोन प्रकारचं शिक्षण कशा प्रकारे होतं ते आता आपण बघूया. तर त्यातील पहिला भाग आहे बघा धार्मिक शिक्षण. म्हणजे धार्मिक शिक्षणामध्ये नेमक्या कोणकोणत्या विषयांचा समावेश होता तर धार्मिक शिक्षण जे आहे ह्या धार्मिक शिक्षणामध्ये इस्लामिक धर्मवचने म्हणजे मोहम्मद पैगंबरांनी जे काही वचनं मांडली होती किंवा कुराण ग्रंथांमधून त्यांनी जो काही उपदेश केला होता ती इस्लामिक सर्व प्रकारची धर्म धर्मवचने उपदेश जे आहेत, त्याचबरोबर इस्लामिक कायदे असतील, रूढी असतील, परंपरा असतील, या सर्वांचा समावेश या धार्मिक शिक्षणामध्ये होता. कारण मुस्लिम काळातील शिक्षणाचं महत्त्वाचं असं ध्येय होतं ते म्हणजे इस्लाम धर्माचा प्रसार करणं किंवा धार्मिक शिक्षणाचा प्रसार करणं. कारण मुस्लिम धर्म हा नंतरच्या काळामध्ये उदयास आला होता आणि त्यामुळे या मुस्लिम किंवा इस्लामिक धर्माचा प्रसार जगभर झाला पाहिजे अशा प्रकारचा त्यांचा हेतू असल्यामुळं धार्मिक शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी इस्लामिक जे काही धर्मवचने असतील, कायदे असतील, रूढी असतील, परंपरा असतील हे शिक्षण विद्यार्थ्यांना द्यायचे की जेणेकरून मुस्लिम धर्माचे अनुयायी जे आहेत हे अनुयायी त्यांचे तयार होतील आणि हे आयो अनुयायी हे इस्लामिक धर्मवचनं किंवा कायदे रूढी परंपरा यांची ज्ञानप्राप्ती करून या ज्ञानाचा प्रसार नंतर पुढील पिढीला किंवा पुढच्या दुसऱ्या व्यक्तींना करू शकतील, अशा प्रकारचा हेतू त्याच्या पाठीमागं होता. म्हणून धार्मिक शिक्षणामध्ये इस्लामिक धर्मवचने असतील, कायदे रूढी परंपरा असतील इत्यादींचा समावेश असलेला दिसून येईल. त्याचबरोबर कुराणावरील भाष्य म्हणजे मोहम्मद पैगंबरांनी जो काही कुराण हा पवित्र धर्मग्रंथ लिहिला होता त्याच्यावरील भाष्य ज्या ज्या व्यक्तींनी केलेलं आहे त्याचा समावेश होता. त्याचबरोबर मोहम्मद पैगंबरांची वचनं होती, त्यांनी जी काही वेगवेगळी भाषणं त्या काळामध्ये दिली होती त्या भाषणांचा समावेश होता किंवा वचनांचा समावेश होता. सुफी पंथाचं तत्त्वज्ञान होतं, म्हणजे त्या काळामध्ये सुफी पंथ होता की ज्या पंथाचं देखील तत्त्वज्ञान त्या काळामध्ये विद्यार्थ्यांना शिकवलं जायचं. म्हणजे मुस्लिम धर्माचा विचार केला तर शिया, सुन्नी आणि सुफी अशा प्रकारचे वेगवेगळे पंथ आहेत की ज्याच्यामधले सुफी पंथाचं तत्त्वज्ञान जे आहे हे तत्त्वज्ञान त्या काळामध्ये मदरसामध्ये धार्मिक शिक्षणाच्या माध्यमातून शिकवलं जायचं. तर अशा प्रकारचं हे जे धार्मिक वाङ्मय आहे हे धार्मिक वाङ्मयाचा अभ्यास या उच्च शिक्षणामध्ये केला गेला होता. म्हणजे मदरसामध्ये जो धार्मिक शिक्षण होतं हे धार्मिक शिक्षण साधारणपणे मोहम्मद पैगंबरांनी जी काही वचनं मांडली होती, धर्मवचनं होती, कायदे रूढी परंपरा होत्या, त्याचबरोबर कुराणावरील भाष्य असेल, सुफी संत पंथाचं तत्त्वज्ञान असेल, या सर्व प्रकारच्या धार्मिक वाङ्मयाचा अभ्यास या मदरसामधून केला जात असलेला आपल्याला दिसेल. आणि या मदरसामधून जो काही अभ्यासक्रम शिकवला जायचा त्या शिक्षणाचे माध्यम कुठलं होतं तर अरबी भाषा हे होतं. म्हणजे आपण प्राथमिक शिक्षणामध्ये बघितलं की साधारणपणे उर्दू भाषेला प्राधान्य दिलं होतं आणि त्याचबरोबर फारसी भाषा जी आहे ही फारसी भाषेमधून शिक्षण दिलं जायचं. मात्र धार्मिक शिक्षण किंवा मदरसामधील जे शिक्षण आहे या मदरसामधील शिक्षणाचं माध्यम कुठलं होतं तर अरबी भाषा हे होतं. त्यानंतर पुढील शिक्षणाचा प्रकार आहे तो म्हणजे लौकिक शिक्षण. म्हणजे मदरसामध्ये जे दुसरं शिक्षण दिलं जात होतं किंवा भौतिक शिक्षण दिलं जात होतं त्याला तो लौकिक शिक्षणाचा किंवा भौतिक शिक्षणाचा प्रकार जो आहे की ज्याच्यामध्ये अरबी व्याकरण असेल, तत्त्वज्ञान असेल, तर्कशास्त्र असेल, कायदा असेल, गृहविज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, वैद्यकीय शास्त्र आहे, त्याचबरोबर कृषीशास्त्र आहे, राज्यशास्त्र आहे, अशा प्रकारचे अनेक विषय या भौतिक शिक्षणाच्या माध्यमातून, लौकिक शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवले जायचे. म्हणजे उच्च शिक्षणाचा अभ्यासक्रम व्यापक असला पाहिजे हे जसं आपण म्हणतो तशाच पद्धतीनं त्या मुस्लिम काळातील हा भौतिक शिक्षणाचा अभ्यासक्रमामध्ये सुद्धा हे वेगवेगळ्या प्रकारचे विषय, अनेक विषय होते की ज्याच्यामध्ये अरबी विषय हा प्रमुख होता की अरबी व्याकरण, तत्त्वज्ञान, तर्कशास्त्र, कायदा, गृहविज्ञान, इतिहास, भूगोल, वैद्यकशास्त्र, कृषीशास्त्र, राज्यशास्त्र असे अनेक विषय त्या काळामध्ये शिकवले जायचे. आणि या भौतिक शिक्षणामध्ये अरबी आणि फारसी भाषेतील साहित्याचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश असलेला दिसेल, कारण फारसी आणि अरबी याच हेच त्या काळातील शिक्षणाचं माध्यम होतं आणि त्यामुळं अरबी आणि फारसी भाषेतील साहित्याचा समावेश या मदरसामधील शिक्षणाच्या अभ्यासक्रमामध्ये केलेला आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर इतिहास विषयाला फार प्राधान्य होतं, म्हणजे मदरसामधील शिक्षणा केंद्रामध्ये किंवा मदरसामधील अभ्यासक्रमामध्ये इतिहास विषयाला फार प्राधान्य होतं, कारण जे काही राजे महाराजे त्या काळामध्ये होऊन गेले इस्लाम धर्मियाचे, मुस्लिम धर्मियांचे, त्यांना इतिहास लेखन करून ठेवण्याची फार आवड होती. कारण त्यांचं असं मत होतं की आपण जे काही कार्य केलेलं आहे हे कार्य पुढील पिढीला जर समजायचं असेल तर ते कार्य लिखित स्वरूपामध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून अकबर असेल, औरंगजेब असेल किंवा जे कोणी राजे त्या काळामध्ये होऊन गेले त्या प्रत्येकाने आपापल्या काळातील इतिहास लेखनाला फार महत्त्व दिलं होतं आणि त्यामुळं इतिहास हा जो विषय आहे हा विषय त्या काळामध्ये प्राधान्यानं शिकवला जायचा. त्यानंतर नक्षीकाम असेल, हस्तकला कौशल्य असेल यांचंही शिक्षण त्या काळामध्ये दिलं जायचं. म्हणजे भौतिक किंवा लौकिक शिक्षण आहे की ज्याच्यामध्ये नक्षीकाम, हस्तकला असेल किंवा वेगवेगळ्या इमारती बांधण्याचं कौशल्य असेल, अशा प्रकारचं जे कौशल्य आहे हे कौशल्य स्थापत्यकला ज्याला आपण म्हणतो ते स्थापत्यकलेचं शिक्षण देखील या शिक्षणामध्ये दिलं जात होतं. आणि म्हणूनच आपण बघतो की आग्र्यामधला ताजमहल जो आहे की जगातला सातवं आश्चर्य ज्याला म्हटलं जातं, ते सातवं आश्चर्य कोणत्या काळामध्ये निर्माण झाले तर या मुस्लिम काळामध्येच निर्माण झाले. म्हणजे मुस्लिम काळातील ज्या मोठमोठ्या इमारती आहेत किंवा मोठमोठे स्थापत्यकलेची जी उदाहरणं आहेत, मग तो बीबी का मकबरा असेल किंवा ताजमहल असेल किंवा आग्र्यामधला लाल किल्ला असेल आणि त्याचबरोबर बुलंद दरवाजा असेल, यासारखी जे काही मोठमोठे इमारती किंवा मोठमोठे स्थापत्यकलेचे उदाहरणं आपल्याला त्या काळामध्ये दिसतात किंवा अजमेरमधलं मोठा दर्गा असेल, ह्या सर्व इमारती जर आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की मुस्लिम काळामध्ये ह्या मोठमोठ्या इमारती उभ्या राहिल्या, कारण त्या काळामध्ये तशा प्रकारचं शिक्षण, स्थापत्यकलेचे शिक्षण, नक्षीकाम असेल, हस्तकला असेल यासारखं शिक्षण त्या काळामध्ये दिलं जात होतं आणि कारागीर किंवा कलाकारांना त्या काळामध्ये महत्त्व दिलं जात होतं आणि म्हणून मदरसामधील शिक्षणामध्ये या सर्व प्रकारच्या शिक्षणाचा अभ्यासक्रम असलेला आपल्याला दिसेल. त्याचबरोबर गायन कला देखील शिकवण्याची सोय मदरसामधील अभ्यासक्रमामध्ये असलेली आपल्याला दिसून येईल. म्हणजे मदरसामधील अभ्यासक्रमामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं तत्त्वज्ञान जरी असलं, तर्कशास्त्र, कायदा यासारखे विषय असले तरी देखील गायन कलासारखे विषयसुद्धा त्या काळामध्ये शिकवला जात होता आणि ज्या गायन कलेच्या विकासाचा उदाहरण जर बघायचं असेल तर अकबराच्या दरबारामधला जो प्रसिद्ध गायक होता त्याचं नाव होतं तानसेन. तानसेन हा प्रसिद्ध गायक जो आहे तो प्रसिद्ध गायक या अकबराच्याच दरबारामध्ये होता की ज्याच्या माध्यमातून देखील ही गायनकला शिकवण्याची सोय त्या काळामध्ये केली होती. म्हणजेच काय की मदरसामधील जो अभ्यासक्रम आहे ह्या अभ्यासक्रम अतिशय व्यापक होता की ज्याचं विभाजन दोन भागामध्ये केलं होतं. एक म्हणजे धार्मिक शिक्षण आणि दुसरं आहे लौकिक किंवा भौतिक शिक्षण. त्याचबरोबर मुस्लिम काळामधील शिक्षणाचा अभ्यासक्रमाचा विचार करत असताना आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात येईल की त्या काळामध्ये जे काही वेगवेगळ्या काळामध्ये राजे होऊन गेले त्या प्रत्येक राजांनी आपापल्या राजकीय धोरणानुसार देखील अभ्यासक्रमामध्ये बदल केले. म्हणजे अभ्यासक्रम एकच राहिला नाही तर त्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्याचं काम देखील त्या काळामध्ये झालं. उदाहरणार्थ औरंगजेब हा जो काही राजा होता या औरंगजेबानं काय केलं की मक्ताब आणि मदरसामध्ये प्रार्थनेसाठी त्या काळामध्ये अरबी भाषा वापरली जायची. म्हणजे अरबी भाषेमधूनच प्रार्थना म्हटली गेली पाहिजे. मक्ताब आणि मदरसामध्ये ही प्रार्थना जी आहे ही अरबी भाषेतूनच म्हटली जायची अशा प्रकारचा प्रघात त्या काळामध्ये होता. तो त्यानं काय केला, रद्द केला. म्हणजे अरबी भाषेतनं प्रार्थना म्हणण्याची प्रथा जी आहे ही प्रथा काय केली त्यांनी, रद्द केली आणि मातृभाषेमधून प्रार्थना घेण्याची सूचना केली. म्हणजे मातृभाषा जी त्यांची असेल त्या मातृभाषेमधून ही प्रार्थना घ्यावी अशा प्रकारची सूचना त्यानं केली. त्याचबरोबर राजपुत्रांच्या शिक्षणाबाबत तो अतिशय दक्ष होता. म्हणजे आपलं मुस्लिम राजवट ही जर बळकट करायची असेल, त्याला स्थैर्य प्राप्त करायचं असेल तर राजपुत्रांचं शिक्षण जे आहे, लष्करी शिक्षण जे आहे त्याच्याकडं तो फार दक्ष होता. ते शिक्षण त्यांना देण्याकडं त्याचा फार आग्रह असायचा आणि त्यामुळं त्यांच्या शिक्षणाकडं देखील त्यानं फार तयारी केलेली होती. आणि त्याचबरोबर शिक्षण हे जीवनाची तयारी करणारे असले पाहिजे अशा प्रकारचं त्याचं मत होतं. म्हणजे केवळ शब्द आणि व्याकरण यांनाच अकारण महत्त्व न देता शिक्षणाच्या माध्यमातून जीवनाची तयारी झाली पाहिजे अशा पद्धतीचं शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. आणि केवळ शब्दाच्या माध्यमातून न शिकवता त्याला त्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट वाक्य कसं तयार करायचं हे पण शिकवा अशा प्रकारचं मत त्यानं त्या काळामध्ये मांडलं होतं. म्हणजेच काय की वेगवेगळे राजे जे होऊन गेले त्या राजांनी देखील काय केलेलं आहे की आपापल्या काळामध्ये आपल्या राजकीय धोरणानुसार त्या अभ्यासक्रमामध्ये बदल केलेला देखील आपल्याला दिसून येईल. त्याबरोबरच दुसरा राजा त्या काळामध्ये जो होऊन गेला अकबर, की ज्या अकबरानं देखील अभ्यासाच्या संदर्भात काही महत्त्वाची धोरणं घेतली की त्यानं काय केलं की धर्मांतर करण्याच्या धोरणाला पाठिंबा दिला नाही. म्हणजे याच्या अगोदरच्या काळामध्ये सक्तीनं जे काही धर्मांतर घडवून आणलं जायचं, हिंदू धर्मातल्या लोकांना मुस्लिम धर्म स्वीकारायला लावला जात होता तो धर्मांतर करण्याचं जो धोरण होतं त्या धोरणाला त्यानं पाठिंबा दिला नाही आणि धर्मांतर किंवा धर्मामध्ये हस्तक्षेप न करण्याचं धोरण जे आहे हे धोरण त्यानं ठरवलं आणि त्यामुळं हिंदू धर्मीय लोकांसाठी त्यानं वैदिक शिक्षण देण्याची सुद्धा परवानगी दिली. म्हणजे केवळ मुस्लिम शिक्षण न देता हिंदू धर्मीय लोकांना त्यांचं त्यांचं वैदिक शिक्षण देण्याची परवानगी जी आहे ही परवानगी देखील अकबर या राजानं दिलेली आपल्याला दिसून येईल. परंतु जर मुस्लिम या मुस्लिम राजवटीमध्ये जर आपल्याला नोकरी करायचं असेल तर फारसी भाषा ही आलीच पाहिजे अशा प्रकारची अट मात्र त्यानं घातली. म्हणजे मुस्लिम राजवटीमध्ये जर शिक्षण आपल्याला नोकरी करायची असेल तर फारसी भाषा ही तुम्हाला शिकावी लागेल अशा प्रकारे देखील त्यानं सुचवलं. आणि अभ्यासक्रम हा जीवनाला उपयुक्त ठरावा अशाच पद्धतीचा अभ्यासक्रम असला पाहिजे असंही मत त्यानं दिलं. आणि संस्कृतच्या अध्ययनाला देखील चालना त्यानं दिली. म्हणजे केवळ मुस्लिम धर्माचं शिक्षण शिकवलं गेलं पाहिजे अशा प्रकारचं धोरण न ठेवता त्यानं काय केलं, संस्कृतच्या अध्ययनाला देखील चालना दिली. म्हणजे हिंदू धर्मियांच्या शिक्षणाकडे देखील त्यानं लक्ष दिलेलं आपल्याला दिसून येईल. आणि त्याचबरोबर अंकगणित असेल, भूमिती असेल, गृहगणित असेल, चेहरेपट्टीशास्त्र असेल, वैद्यकशास्त्र असेल, इतिहास असेल यासारख्या विषयांना देखील या अकबरानं पाठिंबा दिलता किंवा हे विषय शिकवले जावे अशा प्रकारचं धोरण त्यानं स्वीकारलं होतं. म्हणजेच काय की मुस्लिम काळामध्ये जे ज्या राजवटी होऊन गेल्या, जे जे राजे होऊन गेले त्यांनी आपापल्या राजकीय धोरणानुसार अभ्यासक्रमामध्ये बदल केलेला देखील आपल्याला दिसून येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मुस्लिम काळातील शिक्षणाचा जो अभ्यासक्रम आहे की जो अभ्यासक्रम मक्ताब आणि मदरसा या दोन शिक्षण केंद्रांच्या माध्यमातून शिकवला जात होता, या अभ्यासक्रमाचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.